आज गणरायाला निरोप दिला जातोय. गेल्या 10 दिवसामध्ये गणरायाचं आगमन झाल्यापासून गेल्या 10 दिवसामध्ये गणरायाची भक्तिभावाने पूजा अर्चा केली गेली आणि वेगवेगळ्या मंडळाच्या वतीनं बार्शी शहर आणि तालुक्यामध्ये वेगवेगळे सामाजिक उपक्रम देखील राबवले गेले. आणि आपलं जे मंडळ आहे ते अतिशय जुनं आहे, याची एक वेगळी परंपरा आहे. तर या मंडळाच्या परंपरेबद्दल आपण काय सांगाल?
छत्रपती व्यायामशाळा पाटील चाळ हे मंडळ अत्यंत अत्यंत जुनं असं हे मंडळ आहे. मला जसं कळते त्याच्या आधीपासून हे मंडळ अस्तित्वात आहे आणि अनेक या मंडळानं बार्शी शहरामध्ये आपल्याला इतिहास बऱ्याच जणांना पूर्वीच्या लोकांना माहीत आहे की बार्शीतली जे काय नामवंत मंडळं होती त्याच्यामध्ये हे पाटील चाळ मंडळाचा सुद्धा एक इतिहास फार जुना इतिहास आहे. म्हणजे एक 8-10 मंडळं जी होती नावारूपाला आलेली त्याच्यामध्ये हे एक मंडळ होते. अनेक मोठमोठे आणि चांगले समाजोपयोगी अशा प्रकारचे आणि परिवर्तनावर आधारित अशा प्रकारचे देखावे या मंडळानं सादर केलेले आहेत. आणि विशेष म्हणजे या मंडळाचे वैशिष्ट्य, आजपर्यंत या मंडळानं पूर्वी देखावे करत असताना स्थानिक कलाकाराला जास्त महत्त्व दिलं. म्हणजे या भागात असलेला कलाकार म्हणजे कार्यकर्ते तेच, सभासद तेच आणि कारागीर सुद्धा तेच, अशा प्रकारच्या मंडळाचे खरं वैशिष्ट्य आहे. खूप चांगले चांगले देखावे या मंडळाने यापूर्वी या शहराला आपण करून दाखवलेले आहेत. आजसुद्धा या मंडळानं आजपर्यंतची ही परंपरा या तरुण पिढीनं अशीच जोपासलेली आहे आणि अनेक चांगल्या प्रकारचे उपक्रम, अनेक रक्तदान शिबिर असेल किंवा आरोग्य तपासणी असेल, अन्नदान असेल किंवा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या धार्मिक आणि सामाजिक असे उपक्रम या मंडळानं आपल्याला राबवलेले आहेत.